बातमीपत्राचे प्राजक आहे साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल क्वालिटी एज्युकेशन वी बेर गो ऍडमिशन सुरू आज संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल पारेगाव तालुका येवला नमस्कार एस के नाईन येवला न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आता एक मोठी बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत येवला शहरातील अतिक्रमण काढण्यासाठी भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीनं आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला यावेळी पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा आत्मदहनाचा प्रयत्न टळला आहे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीनं येवला शहरात वाहतूक कोंडीमुळे होत असलेले अपघात व वाढलेले अतिक्रमण यासंदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग तथा पालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलं होतं या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे संतप्त झालेल्या समितीच्या सदस्यांनी येवला नगरपालिकेच्या आवारात अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला मात्र यावेळी येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन निरीक्षक अनिल भवारी यांच्या सतर्कतेमुळे हा मोठा अनर्थ टळला आहे दरम्यान पोलिसांनी प्रशासनाच्या मध्यस्थीनं येवला नगरपालिकेचे अधिकारी तथा आंदोलनकर्त्यांची बैठक घालून अतिक्रमण काढण्यासंदर्भात तोडगा काढण्यात आला मात्र दिलेल्या मुदतीत अतिक्रमण न काढल्यास पुन्हा आत्मदहन करू असा इशारा भ्रष्टाचार निर्माण समितीच्या वतीनं देण्यात आला आहे एस केवला न्यूज साठी बिरो रिपोर्ट येवला ऑक्टोबर च्या अगोदर आठ दिवसापूर्वी नगरपालिकेला सार्वजनिक बांधकामला आणि पोलीस स्टेशनला असं निवेदन दिलं होतं की या त्या सात दिवसात तुम्ही अतिक्रमणाच्या बाबतीत काहीतरी निर्णय घ्या खूप बळी गेलेली त्याच्यामुळं आज आम्ही आत्मदानाचा इशारा दिला होता आणि त्या तयारीत आम्ही पूर्णपणे आलो होतो आणि मी आत्मदान करणारच तर साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी दोन दिवसात अतिक्रमणाची व्यवस्था करतो तुम्ही दोन दिवस मला मुदत द्या तर आज आज त्या सरांनी त्या सरांनी दोन दिवसाचं आम्हाला सांगितल्यामुळं आम्ही आता दोन दिवस त्या विषयावर थांबलेलो आहे वंदे माझा जर दोन दिवसात यांनी अतिक्रमणाचा कुठलाही निर्णय घेतला नाही आणि कुठलंही अतिक्रमण काढलं नाही तर दोन दिवसानंतर कोणालाही न सांगता मी परत नगरपालिकेसमोर आत्मदहन पेट्रोल डिझेल जे मला मिळेल ते घेऊन माझ्या स्वतःचा स्वतः मी आत्मदहन करणार आहे याची प्रशासनाने नोंद घ्यावी या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट प्युअर वेज आमच्याकडे महाराष्ट्रीयन पंजाबी जैन फूड चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध पार्सल सुविधा देखील उपलब्ध फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा बर्थडे कॉन्फरन्स शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट संदोष वाता मंदिर शेजारी मनमाड रोड येवला ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदतीस